तर नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाची राज्यव्यापी बैठक आज पार पडली. 29 ऑगस्टला मुंबई येथे जे काही मराठ्याचं आरक्षण होणार, आरक्षणाचं जे आंदोलन होणार आहे त्या संदर्भात पूर्वतयारी करण्यासाठी, नियोजन करण्यासाठी या बैठकीचं आज आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, गावागावातून, प्रत्येक जिल्ह्यातनं मराठा समाज बांधव तिथे एकवटले होते आणि होती खरी बैठकच, पण बैठकीचं रूपांतर सभेमध्ये झालं. ज्याप्रमाणे मराठा समाज बांधव प्रचंड संख्येने तिथे उपस्थित झाला आणि ज्याप्रमाणे तो तिथे व्यक्त झाला, त्याच्यावरून हे लक्षात येत आहे की मराठा समाजामध्ये जे काही आंदोलन आहे ते आंदोलन शमलेलं नाही आणि मराठा आरक्षणाची जी काही मागणी आहे ती कुठंही दबलेली नाही किंवा शमलेली नाही, तर ती तीव्र झालेली आहे. मराठा आरक्षण संदर्भात मराठा समाज बांधवांच्या भावना तीव्र आहे अशा इशाराही मनोजदादा जरांगे पाटील यांनी सरकारला दिला. म्हणजे मध्यंतरी समाज माध्यमात किंवा मीडियावर असं काही गैरसमज पसरून दिले गेले होते की मराठा आरक्षणाची धार थोडी बोथट झालेली आहे, आंदोलन थोडं शमलेलं आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचा मराठा समाजावर असलेला नेतृत्वाचा प्रभाव थोडा कमी होतो आहे, असे जे काही गैरसमज करून दिले गेले होते ते आजच्या बैठकीनं साफ खोटे ठरवलेलं आहे. म्हणजे प्रचंड संख्येने मराठा समाज बांधव आज अंतरवाली सराटी येथे एकवटल्यानंतर हेच लक्षात येत आहे की जी 29 ऑगस्टला जे काही मराठा आरक्षणाचं आंदोलन होईल ते फार व्यापक असेल आंदोलन, फार मोठं आंदोलन असेल आणि ते एक मोठं आंदोलन सरकारला ते पेलावं लागेल. वास्तविक पाहता आम्हाला आंदोलनं हाताळण्याचा अनुभव आहे, आम्ही फार मोठी मोठी आंदोलनं हाताळतो असे अमित शहा यांनी एकदा वाच्यता केली होती आणि त्यानंतर त्यांनी अनेक सरकारनं, या युती सरकारनं मराठा आरक्षण हाताळण्यासाठी अनेक युक्त्या, आयडिया काढल्या होत्या आणि त्यांना वाटतं त्याच्यामध्ये काही यश आलेलं नाही. आणि आजच्या बैठकीनं ते जे काही सरकारचं जे काही गैरसमज होते, लोकांमध्ये काही गैरसमज पसरले होते, ते गैरसमज आज सारे खोटे ठरवले गेले आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणाचं जे आंदोलन आहे ते फार तीव्र होईल. कारण मराठा समाजाला आरक्षण पाहिजे हे प्रत्येक पक्षाचा नेता सांगतो. मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या सुद्धा मागासलेला होता. मराठा समाजाला सुद्धा समाजामध्ये हीन प्रकारची वागणूक दिली जात होती. कुणबाटा म्हणूनच त्याला हिनवलं जात होतं, त्याला संबोधलं जात होतं. आणि म्हणून मराठा आरक्षण हे आम्हाला ओबीसीतूनच पाहिजे, कारण घटनेमध्ये 50%च्या पुढं आरक्षण देण्याची तरतूद नाही आणि 50%च्या पुढं आरक्षण देऊन नवीन प्रवर्ग तयार करून तुम्ही आम्हाला आरक्षण देऊ नका, तशी मराठा समाजाची कोणी मागणी नव्हती. तरी सरकारने SEBCतून आरक्षण मराठा समाजाला दिलं आणि सरकार आता ते आरक्षणालाही कोर्टामध्ये चॅलेंज झालेलं आहे, त्याच्या काही सुनावण्या झालेल्या आहे. ते आरक्षण टिकणार नाही हे सर्वांनाच माहीत आहे. आता न्यायालयीन प्रक्रियेमधील काही त्रुटी, त्यांचे काही वीक पॉईंट शोधून ते आरक्षण काही दिवस टिकवलं जाईल राजकारणाच्या हेतून, परंतु ते आरक्षण घटनाबाह्य आरक्षण आहे, ते टिकणार नाही. आणि 50%पेक्षा जास्त आरक्षण देणं म्हणजे घटनेची पायमल्ली केल्यासारखंच आहे. मराठा समाज हा संपूर्ण ओबीसीमध्ये आहे, कुणबी आहे आणि त्यांना ओबीसीतूनच आरक्षण दिलं गेलं पाहिजे असा आग्रह म्हणून दादा जरांगे पाटील यांनी घेतला होता. म्हणजे सर्वपक्षीय नेते मराठा समाजाला आरक्षण आहे, आरक्षणाची आवश्यकता आहे, फार गरज आहे असं बोलतात, पण ते ओबीसीतून आरक्षण देण्यात येऊ नये असंही बोलतात. म्हणजे मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे असं सर्वपक्षीय नेते म्हणतात. जे काही गेल्या वर्षी मराठा आरक्षण संदर्भात जे काही प्रश्नावली तयार करून जे सर्वेक्षण तयार केलं गेलं ॲपच्या माध्यमातून आणि त्या समितीनं जी काही अहवाल मागास आयोगाने जो काही अहवाल सादर केला गेला त्याच्यामध्ये सुद्धा मराठा समाज मागास आहे, आरक्षणाची गरज आहे अशा प्रकारचाच अहवाल सरकारला सादर केला गेला आहे. आणि SEBCतून आरक्षण देण्याची मागणी कुणाची नव्हती, तरी पण सरकारने SBCचं आरक्षण मराठा समाजाच्या माथी मारलं आणि आता ते कोर्टात टिकणारच आहे असं ते म्हणतात, आम्ही टिकून दाखवू. पण न्यायीन प्रक्रियेतील काही त्रुटीचा वापर करून तुम्ही राजकीय हेतून ते आरक्षण काही दिवस टिकून दाखवाल, पण ते घटनेची पायमल्ली करणार आहे. म्हणजे मराठा समाज जर आंदोलनाला आरक्षणाला जर पात्र असेल, इतर ओबीसी समाज आरक्षणाला जर पात्र असतील तर ते 50%च्या पुढे आरक्षण दिलं गेलं नाही पाहिजे, ही तशी घटनेत तरतूद नाही. म्हणजे आपण जे काही समानता आहे, जी काही समता आहे, त्या समता मूल्यालाच नाकारत आहोत. आणि म्हणजे समाजामध्ये दुही निर्माण करणं, आरक्षणाच्या मुद्द्यावर दोन्ही अनेक समाजामध्ये प्रवर्गामध्ये भांडणं लावणं आणि आपली राजकीय पोळी बांधून घेणं हे राजकीय नेत्यांचे, राजकीय पक्षांचे हेतू कायम राहिलेले आहे. आणि मराठा आरक्षण जर मराठा आरक्षणावर ज्या काही मागण्या आहेत 29 ऑगस्टपर्यंत जर सरकारनं पूर्ण केल्या नाही तर मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक व्यापक प्रमाणात मोठं आंदोलन उभं राहील आणि ते सरकारला पेलवणं थोडंसं अवघड जाईल. जरी सरकार भारतीय जनता पार्टी किंवा युतीच्या नेत्यांकडे आणि सरकारकडे मोठमोठी आंदोलनं हाताळण्याचा अनुभव असेल तरीसुद्धा मराठ्यांच्या जे काही भावना आहेत त्या तीव्र आहेत.
मराठा <clears throat> आरक्षण जो काही प्रश्न आहे, हे प्रश्नाचं जे काही घोंगडं आहे ते सरकारनं भिजत ठेवू नये, कारण भिजत घोंगडं हे कुणालाच परवडणारं नसतं. आणि त्यामुळे लवकरात लवकर सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात जो काही निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय घेतला पाहिजे. याच्यानं जातीय द्वेष वाढायला लागलेत आणि जातीय सलोखाही धोक्यात आलेला आहे आणि हे आरक्षणाचा प्रश्न एकदाचा मिटला गेला पाहिजे. हे राजकारणासाठी जरी वापरला जात असेल तरी जातीय सलोखा आणि समाजामधील जे काही बंधुभाव आहे ते टिकून ठेवण्यासाठी मराठा आरक्षणाचा प्रश्न लवकरात लवकर सोडणं काळाची गरज आहे असं मला वाटतं. तुम्हाला नक्की काय वाटतं कॉमेंट करून नक्की मला कळवा. लाईक करा, शेअर करा.